जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या उपस्थितीत जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून तेहतीस के व्ही लिंक लाईन नागदुली ते म्हसावद या साडेचार किलोमीटर लिंक लाईनच्या लोकार्पण भूमिपूजन सोहळा आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी म्हसावद सबस्टेशन येथे पार पडला. याप्रसंगी पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते तेहतीस के व्ही लिंक लाईन नागदुली ते म्हसावद दरम्यान लिंक लाईन यावेळी टाकण्यात येणार असल्याचं यावेळी मंत्री गुलाबराव पाटील यांनी म्हटलं असून हा भूमिपूजन सोहळा आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता म्हसावद येथील सबस्टेशन येथे पार पडला. याप्रसंगी पालकमंत्री गुलाबराव पाटील, म्हसावदचे सरपंच गोविंदा पवार, कार्यकारी अभियंता रमेश चोपडे, गार्गी इलेक्ट्रॉनिकच्या संचालिका यामिनी नारखेडे, महेंद्र चिंचोरे, माजी नगरसेविका माजी सरपंच शीतल चिंचोरे, माजी जिल्हा परिषद सदस्य पवन सोनवणे, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख निलेश पाटील, युवासेना जिल्हा प्रमुख शिवराज पाटील यांच्यासह पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. गार्गी इलेक्ट्रिकल यांच्या माध्यमातून ही लिंक लाईन टाकण्यात येणार असून शेतकऱ्यांच्या अडचणी या दूर होणार आहे. शेतकऱ्यांना रात्री बेरात्री लाईट नसल्यामुळे मोठ्या अडचणीचा सामना करावा लागला होता. मात्र ही लिंक लाईन टाकण्यात येणार असल्याने शेतकऱ्यांच्या अडचणी या दूर होणार आहेत.
म्हसावदचा जो जटिल प्रश्न होता की जळगाव एम I D सीहून म्हसावदला डायरेक्ट लाईट येत होती, त्याला चाळीस किलोमीटरचं अंतर होतं आणि ज्यावेळेस फॉल्ट व्हायचा त्यावेळेस शेतकऱ्यांच्या मोटरी बंद पडायच्या, गावाची लाईट बंद पडायची. त्यामुळे आपण हे नागदुली हे जरी एरंडोल तालुक्यात येत असलं तरी आपण एरंडोल तालुक्यामधून ही लाईट इकडे आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्याकरता जवळपास दीड कोटी रुपये या ठिकाणी मंजूर केले, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना या याचा फायदा होणार आहे. दुसरं म्हणजे या ठिकाणी जळक्यालासुद्धा आपण पाच एम व्हीचा ट्रान्सफॉर्मर मंजूर केला आहे, त्याच्यामुळे जळक्या आणि शिरसोलीचा फायदा होणार आहे आणि शिरसोलीला एकशे बत्तीस के व्ही मंजूर केलेलं आहे, ज्याच्यामुळे पूर्ण तालुक्याला फायदा होणार आहे. म्हणजे शेतकऱ्याला जी वीज पाहिजे आहे ती वीज मिळण्याकरताचा हा उपक्रम आज या ठिकाणी सुरू झाला आहे. तीन महिन्याचा कालावधी या कामाचा आहे, पण मला खात्री आहे की दोन महिन्यामध्ये आमच्या म्हसावद आणि परिसराच्या एकोणावीस गावांचा हा प्रश्न सुटणार आहे.
तो रात्रीच्या लाईटाच्या संदर्भातही आपण भाषणामध्ये उल्लेख केला आहे की सोलरच्या माध्यमातून ती लाईट दिवसा.
हे बघा, म्हसावदला सगळ्यात जास्त लाईटचा त्रास आहे. म्हसावद आणि परिसरामध्ये रात्री केव्हा लाईट जाईल सांगता येत नाही. शेवटी म्हातारे माणसं आहे, लहान बच्चू आहे, शेतातून काम करून आलेला माणूस आहे, त्यांनी जगायचं की नाही हा डोक्यामधला म महत्त्वाचा प्रश्न होता. म्हणून बाकीच्या प्रश्नाला आपण जास्त लक्ष न देता या प्रश्नाला महत्त्व देणं आणि सोलर करता विटनेर येथे आपण जागा निवडली आणि त्याच्यामध्ये जवळपास आठ एकर जमिनीवर त्या ठिकाणी सोलर प्लांट आपण बसवतो आहे, बोरनारला बसवतो आहे, जेणेकरून पुढच्या वर्षी तो प्लांट पूर्ण झाल्यावर दिवसा सकाळी सात वाजेपासून तर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत शेतकऱ्याला दिवसा लाईट मिळेल, अशा पद्धतीचा तो गव्हर्नमेंटकडनं, महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडनं आपण प्लॅन मंजूर करून आणला आहे.
असं किती गावांना हा नियोजन केलं आहे सर?
मूळ आम्हाला इतर परिसरामध्ये जर आम्ही पाहिलं तर जळगाव तालुक्यामध्ये जास्त लक्ष द्यावं लागेल. याचं कारण जळगाव तालुक्यामध्ये केळी बेल्ट आहे, बागायत आहे, त्याच्यामुळे बऱ्याच तालु एरियामध्ये म्हणजे आपण भोकर एरियामध्ये पण दोन गावं निवडले आहेत, इकडे दोन गावं निवडले आहेत, नांद्र्याला गाव निवडलं आहे. त्याच्यामुळे सगळ्या गाव गावांमध्ये आणि परिसरामध्ये रात्रीच्या लाईटच्या ऐवजी दिवसाची लाईट मिळावी, कारण की सर्पदंशमुळे बरेच लोक रात्री एक्सपायर होतात, असे बरेच उदाहरणं आपण पाहिलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळावा म्हणून हे काम आम्ही सुरू केलेलं आहे.
हो, पासून म्हसावदकरांची आणि आजूबाजूच्या गावाची अडचण होती. आज या वीज प्रकल्पाचं पालकमंत्र्यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलेलं आहे, काय सांगणार?
तेहतीस के व्ही ही नागदुली ते म्हसावद ही लाईनचा प्रस्ताव जवळजवळ तीन एक वर्षापासून मंजूर आहे, पण शेवटी दीड करोड रुपयाचा एक पॉईंट सत्तावीस करोड रुपयाची ही योजना होती, पण फंड्स अवेलेबल होत नव्हते. तर भाऊंच्या माध्यमातून त्यांनी डी पी डी सीमधून आपल्याला फंड्स अवेलेबल करून दिले आणि आज त्याचा म्हणजे भूमिपूजन सोहळा झाला. ही येत्या दोन महिन्यामध्ये पूर्ण करण्याचं त्या ज्या ठेकेदारांना काम मिळालं आहे त्यांनी सांगितलं आहे की तीन महिन्याची जरी आम्हाला मुदत असली तरी आम्ही दोन महिन्यामध्ये हा प्र पूर्ण करू आणि याचा निश्चित मसावतकरांना आणि त्याच्या आजूबाजूच्या एकोणीस गावांना फायदा होणार आहे. इथले जे लो व्होल्टेज प्रॉब्लेम आहे किंवा ब्रेकडाऊनच्या काळामध्ये जो दोन तीन तास खंडित पुरवठा राहायचा तो म्हणजे आज त्याचा वेळ कमी होऊन इथं निश्चित लोकांना चांगला सुरळीत विद्युत पुरवठा मिळेल.
मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची जी रात्रीची वीज आहे ती रात्रीची वीज ही जात असते, मात्र याच्यामुळे या प्रकल्पामुळे काय फायदा होणार आहे?
हो, म्हणजे साडेचार किलोमीटरची जी लाईन असल्यामुळे जरी इन केस त्याचा फॉल्ट झाला तरी तो आम्ही कमीत कमी वेळात तो फॉल्ट अटेंड करू शकतो. आणि समजा त्या लाईनवर फॉल्ट असेल तर सध्या जुनी लाईन आहे त्याच्यावरून आम्ही लगेच चालू करू शकतो. त्यामुळे फॉल्ट जरी झाला तरी लगेचच आम्हाला अल्टरनेट जो पॉवर सप्लाय अवेलेबल आहे त्याद्वारे आम्ही लोकांना वीज पुरवठा करू शकतो.
Thank you.
अ, दादा, हा निधी डी पी डी सी अंतर्गत भाऊंनी म्हसावद गावासाठी मान्य करून दिलेला आहे. तरी ह्या कामाची पा मला तीन महिन्यांची मुदत दिलेली, तरी मी प्रयत्न करते की दीड ते दोन महिन्यातच हा गावाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यासाठी ते काम लवकरात लवकर करण्यात यावं, जेणेकरून ह्या गावाशी अ, निगडीत जे एकोणावीस गावं आहे सर्वांचा जो दिवस रात्रीचा लाईटचा विजेचा विषय तो सर्व लवकरात लवकर सॉल्व्ह व्हावा.
शेतकऱ्यांना काय नेमक्या अडचणी येत होत्या आणि याच्यामुळे आता काय अडचणी दूर होणार आहेत?
शेतकऱ्यांना वारंवार जी लाईन जळगाववरनं येत होती महा एम I D सीमधनं, ती आता आपण इथून साडेचार किलोमीटरवरनं घेतो आहे, जेणेकरून जो दिवस रात्र लाईट थोडी पाच मिनटासाठी गेली तर फॉल्ट काढायला चार चार तास लागत होते. त्या संदर्भात जे वारंवार त्यांना फेस करावं लागत होतं की वीज बंद होते, पाणी मिळत नाही, मोटरी उठत नाही, हा प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व्ह होऊन जाईल आणि फुल व्होल्टेज जे म्हणतो आपण, फुल व्होल्टेज त्यांना पूर्ण वेळासाठी मिळत जाईल.
आपलं नाव सांगा.
माझं नाव Yamini Narkhede, Messrs Gargi electrical.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.